आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कराडमध्ये थरारक अपघात. दुचाकीला धडक देत बोलेरो युवतीच्या अंगावरून गेली. सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद. कराड शहरातून एक धक्कादायक आणि थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. दुचाकी आणि चारचाकी बोलेरो गाडीचा भीषण अपघात झाला असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. कराड शहरातील वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय ते आंबेडकर चौक मार्गावर ही घटना घडली आहे. दुचाकीवरून जाणाऱ्या दोन युवतींना भरधाव बोलेरो गाडीने जोरदार धडक दिली आहे. या धडकेनंतर दोन्ही युवती रस्त्यावर कोसळल्या. त्यानंतर बोलेरो गाडी त्यांच्या थेट अंगावरून गेल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतं आहे. अपघात एवढा भीषण होता की परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी होती. जखमी झालेल्या दोन्ही युवतींना तातडीनं उपचारासाठी कृष्णा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दोघींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते आहे. दरम्यान हा संपूर्ण अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यामुळे वाहतूक सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.